पहिल्यापासून घ्या ते. हम्म. प्रेम.
का करावे प्रेम कुणावर या प्रश्नाला उत्तर नाही.
प्रेम. हम्म. हम्म.
का करावे प्रेम कुणावर या प्रश्नाला उत्तर नाही. प्रेम मन भावन दरवळ, प्रेमासारखे अत्तर नाही.
हम्म. अत्तर नाही. वा वा. हा, हा.
प्रेम ज्याला भेटले त्याने जग जिंकले समजावे.
हम्म.
प्रेम ज्याला भेटले त्याने जग जिंकले समजावे.
समजावे. हम्म.
मनाच्या विसाव्याला प्रेमासारखे छप्पर नाही.
वा वा वा.
का करावे प्रेम कुणावर या प्रश्नाला उत्तर नाही.
हम्म. उत्तर नाही.
प्रेम जीवा पाड जपावे, प्रेम अक्षय अमृत प्याला.
हम्म. वा वा.
प्रेम जीवा पाड जपावे, प्रेम अक्षय अमृत प्याला.
हम्म.
प्रेमाची भाषा कळणाऱ्याला प्रेमासारखा ईश्वर नाही.
हम्म. वा.
का करावे प्रेम कुणावर या प्रश्नाला उत्तर नाही.
उत्तर नाही.
प्रेम मन भावन दरवळ, प्रेमासारखे अत्तर नाही.
हम्म. अत्तर नाही. वा.
प्रेमासारखे अत्तर नाही.
वा वा. सुंदर सुंदर.
धन्यवाद.